समान <clears throat> नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही, पण समान नागरिक कायदा हा RSSला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. समान नागरिक कायदा जो जो म्हणेल मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये, मला असताना यापुढे समान नागरिक कायदा लागू करावा. त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्यासारख्या सेक्युलर पक्षांचा लॉस नाही, तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.